सुमन हॉस्पिटल्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये विविध पदांसाठी भरती, इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा. नाशिक शहरातील प्रतिष्ठित आणि बहुवैद्यकीय सेवा देणाऱ्या सुमन हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड या नामवंत रुग्णालयात विविध पदांसाठी भरती सुरू आहे. गेल्या 25 वर्षे आरोग्य सेवेत सातत्यपूर्ण योगदान देणारे सुमन हॉस्पिटल्स हे आधुनिक तंत्रज्ञान, कुशल डॉक्टर आणि अनुभवी कर्मचारी यामुळे नेहमीच प्रसिद्ध राहिले. सुमन हॉस्पिटल्समध्ये पदे रिक्त असून तात्काळ भरती करण्यात येणार आहे. नर्सेस, आया, OT assistant, MR, medical representative, marketing executive, doctor, MD medicine, doctor, नेत्ररोग तज्ज्ञ, जनरल सर्जन, MS Ayurveda. हॉस्पिटलविषयीचे वैशिष्ट्ये: मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कॅशलेस हॉस्पिटलायझेशन सेवा, डायग्नोस्टिक व फार्मसी सुविधा, ISO 9001:2015 मान्यताप्राप्त सर्व शासकीय नोंदणी प्रमाणपत्रे व मान्यताप्राप्त संस्थेसोबत नोंदणी. संपर्क करा 9822439294 किंवा 9307309201. Serve humanity, enrich lives या ध्येयाने प्रेरित होऊन आपण या सेवाभावी संस्थेचा भाग व्हा. NashikLokshahiNews bureau report, Nashik.